मागच्या महानगरपालिकेत थोडक्याने राहिलो होतो थो। दोनच कमी पडले होते पण तुम्हाला माहिती आहे कमी असले तरी काय करायचं आपल्याला माहिती असल्यामुळे आपण गणित जमवलं होतं आणि भारतीय जनता पक्षाचा पहिला महापौर हा त्यावेळी बसायची वेळ आली होती पण मला आजही आठवतं की मला फोन आला एकनाथराव शिंदेजी जे आता आपले सहकारी आहेत आणि मिलिंद नार्वेकर यांचा फोन आला आणि ते म्हणाले देवेंद्रजी आमची तुम्हाला विनंती आहे आपली महायुती आहे ठीक आहे तुमचा महापौर बनू शकतो पण इतकी वर्ष आमचा महापौर बनतोय उद्धवजींची इच्छा आहे आपला महापौर झाला पाहिजे उद्धवजी खूप नर्वस झाले आहेत ते खूप नाराज झाले आहेत त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही शिवसेनेला महापौर द्या आणि आपण त्या ठिकाणी क्षणाचाही विलंब लावला नाही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मी बोलवलं त्यांना विचारलं की काय करायचं सगळ्यांनी सांगितलं की ठीक आहे तुम्हाला जर वाटत असेल तर आपण एक पाऊल मागे घेऊ आणि पुन्हा एकदा महापौर त्यांना देऊ आणि आम्ही हा निर्णय केला की के ठीक आहे महापौरही तुम्ही घ्या उपमहापौरही तुम्ही घ्या स्थायी समिती अध्यक्षही तुम्ही घ्या या महानगरपालिकेमध्ये आम्ही अंकुश म्हणून त्या ठिकाणी काम करू विरोधी पक्षाचं काम करणार नाही पण तुम्ही कुठे चुकलात तर तुम्हाला लाईनीवर आणण्याचं काम हे आम्ही करू आणि आपल्या हाती असलेला महापौर हा आपण शिवसेनेला म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेला उद्धवजींच्या शिवसेनेला त्यावेळी देऊन टाकला आपण तर मन मोठं दाखवलं आपल्याला वाटलं मित्राकरता कधी बलिदानही करावं लागतं ते आपण केलं पण दोन हजार एकोणीस आल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर मला गाडं म्हणावं लागलं अच्छा सीला दिया तूने मेरे प्यार का यारनेही लूट लिया घर यार का पण काही हरकत नाही आपल्याला माहितीये है, आपण रडणारे नाही आहोत लढणारे आहोत लढणारे छत्रपती शिवरायांकडं प्रेरणा घेतलेले आपण लोक आहोत छत्रपतींनी ज्यावेळी स्वराज्याचे अनेक किल्ले जिंकले आणि जिंकल्यानंतर ज्यावेळी लक्षात आलं स्वराज्य वाचवायचं असेल तर किल्ले परत करावे लागतील आणि पुन्हा एकदा आपलं सैन्य उभं करावं लागेल महाराजांनी किल्ले परत केले पुन्हा एकदा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित करून आपलं सैन्य उभं केलं आणि प्रत्येक किल्ला महाराजांनी परत मिळवला ती आमची प्रेरणा आहे आणि म्हणून ज्या प्रकारे दोन हजार एकोणीसला आमच्याकडनं तुम्ही ओरबाडून घेतलं दोन हजार बावीसला ला आम्ही गनिमी कावा दाखवला आणि दोन हजार चोवीसला पूर्ण बहुमताचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणून दाखवलं त्यांनी माझं म्हणणं लिहून घ्यावं ते शूट देखील करून घ्यावं त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्यात काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही कोणी सोबत आलं तरी कोणी सोबत आलं नाही तरी कोण कोणाला सोबत घेतायत तरी खरं म्हणजे कधी कधी लोक आपलं कसं हसं करून घेतात साधी ती बेस्टची निवडणूक होती आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं पण काही जण मला आमचा ब्रँड आहे आमचा ब्रँड आहे आमचा ब्रँड आहे ते आमचे शशांक राव आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड बँड बाजा वाजला कशाचा ब्रँड तुम्ही लावला अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता तुम्ही ब्रँड नाही आहे तो ब्रँड होता तुम्ही नाही आहे नुसतं नाव लावल्याने कोणी ब्रँड बनत नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये आमची परंपरा बघा या ठिकाणी एक साधारण कार्यकर्ता अमित साटम हा देखील या ठिकाणी भाजपचा अध्यक्ष होऊ शकतो लोढाजी नंतर लोढांचा मुलगा अध्यक्ष झाला नाही शेलारांच्या नंतर शेलारांचा मुलगा अध्यक्ष झाला नाही एक अमित साटम हा या ठिकाणी अध्यक्ष झाला ही भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हे नेतृत्व जनतेतन तयार होतं त्यामुळे आमच्याकडे चहा विकणारा हा जागतिक ब्रँड म्हणून जगामध्ये एस्टॅब्लिश होतो अशा प्रकारचा ब्रँड निर्माण करणारा आमचा पक्ष आहे त्यामुळे आम्हाला कोणी ब्रँड सांगू नये